गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळं गोकुळ दूध संघात महायुतीच्या दृष्टीनं सकारात्मक घडामोडी सुरू झाल्या आहेत, पण त्याबद्दल आत्ताच बोलणार नाही अशी भूमिका खासदार dhananjay mahadik यांनी मांडली. दुसरीकडे अलमट्टी धरणाची उंची, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि विमानतळासह आणि रेल्वे सेवेबाबतही खासदार mahadik यांनी भाष्य केलं.
गोकुळ दूध संघाच्या राजकारणात उलथापालथीची चिन्ह दिसू लागली आहेत. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिलाय. याबाबत खासदार dhananjay mahadik यांची प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांनी जाणून घेतली. गोकुळ दूध संघात महायुतीच्या दृष्टीनं सकारात्मक घडामोडी सुरू असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. माजी आमदार महादेवराव mahadik, पी एन पाटील यांनी पंचवीस वर्ष गोकुळ संघ चांगल्या पद्धतीनं चालवला, पण महाविकास आघाडीचा गोकुळमधील कारभार तितका चांगला नाही असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. गोकुळमध्ये सत्तांतर घडवण्याबाबत अनेक भेटीगाठी झाल्या आहेत, पण त्याचा सर्व तपशील आत्ताच उघड करता येणार नाही, पण गोकुळच्या दृष्टीनं चांगला निर्णय होईल असंही खासदार mahadik यांनी सांगितलं.
गोकुळ दूध संघ आमचे नेते महादेवरावजी mahadik साहेब यांच्या ताब्यामध्ये पंचवीस वर्ष होता. खूप चांगल्या पद्धतीनं संघ चालवला होता, खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या, चांगला दर दिला जात होता आणि नावारूपाला आणण्याचं काम mahadik साहेब आणि पी एन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी झालेलं होतं. की आता महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे तर महायुतीचाच त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे. आता ज्या काही घडामोडी होत आहेत, डोंगळे साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय काय बोललेले आहेत, हे आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बघूया, सकारात्मक विचार ठेवून आपण पुढे चाललेलो आहोत.
जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार असून त्यामध्ये महायुतीला चांगलं यश मिळेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याची मागणी करत आहे, पण त्याला केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली नाही. कर्नाटक काही म्हणत असलं तरी अलमट्टीची उंची वाढणार नाही असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
कर्नाटक काही जरी म्हणलं तरी अलमट्टीची उंची ही वाढणार नाही, हे विनाकारण अनायास काही चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्याला सुप्रीम कोर्टाची स्थगिती आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा कुठलाही प्रयत्न त्यांचा यशस्वी होणार नाही. होती की केंद्र सरकारनं परमिशन दिली, केंद्र सरकारकडे आज झालं, असं काही कोणतीही गोष्ट झालेली नाही. एखादं राज्य केंद्र सरकारकडं आम्हाला अशा पद्धतीची सुविधा पाहिजे म्हणून जाणं हे ठीक आहे. महाराष्ट्रातसुद्धा आम्हीसुद्धा आमचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही आपले केंद्रीय जल मंत्री सी आर पाटील साहेबांना भेटून या बाबतीतल्या सगळ्या ज्या सिरियस गोष्टी आहेत त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. त्यामुळे या बाबतीत कुठलीही भूमिका अजून घेतलेली नाही आहे केंद्र सरकारनं. आणि अशा पद्धतीनं दांडगाव्यानं जर कर्नाटक सरकारनं काय करण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याला पूर्ण ताकदीने विरोध करणार आहोत.
पंधरा वर्ष बंद असलेला Kolhapur विमानतळ आपल्या पाठपुराव्यामुळे सुरू झाला. सध्या नऊ शहरात विमानसेवा सुरू झाली आहे. आता आणखी तीन शहरांसाठी विमानसेवा सुरू होणार आहे, असं खासदार mahadik म्हणाले. Kolhapur विमानतळाची धावपट्टी तीन हजार मीटर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. चार एरो ब्रिज आणि हँगरची मागणी केंद्रीय मंत्र्यांकडे केल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं.
विमानतळाच्या विस्तारणाच्या विस्तारीकरणाच्या रनवे तीन हजार मीटर झाला पाहिजे. रनवे तीन हजार मीटर झाला की आपलं इंटरनॅशनल एअरपोर्ट होऊ शकतं. त्याचबरोबर एरोब्रिज आज जाण्यासाठी विमान मोठी विमान आल्यानंतर एअरबस किंवा त्याच्यावर मोठी विमान आली तर त्यासाठी एरोब्रिज लागतात, तर त्या चार एरोब्रिजचा प्रस्ताव आपण देतो. हँगर एक असला पाहिजे. Kolhapur विमानतळावर अजून हँगर नाही आहे, त्यामुळे नाईट हॉल्टला कुठली विमानं थांबत नाही. जर मेंटेनन्स करायचं असेल तर हँग हँगरची आवश्यकता असते. आज मंत्री महोदयांना विनंती करून आपण ताबडतोब हँगरचं सुद्धा मंजुरी आपण घेणार आहोत, जेणेकरून एक परिपूर्ण विमानसेवा Kolhapurकरांच्या सेवेमध्ये राहील.
Kolhapur मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण झालं तर अजून दहा गाड्या सुरू करता येतील. दुहेरीकरणासाठी निधी मंजूर आहे, पण भूसंपादनाचा प्रश्न आहे. हा प्रश्न सुटल्यानंतर Kolhapurातून रेल्वे सेवेचं जाळं विस्तारलं जाईल, असं खासदार mahadik म्हणाले. केएमटीच्या ताफ्यात शंभर ई बस येणार आहेत. ऑगस्टपर्यंत चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण झाल्यानंतर पन्नास बसेस आणल्या जातील. काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित पन्नास बसेस मिळतील. तसंच आणखी पन्नास ई बसेस मिळण्यासाठीचा प्रस्ताव दिला असून एकूण एकशे पन्नास ई बसेस केएमटीच्या ताफ्यात येतील, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.